मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सकल मराठा समाजाच्या वतीनं आज मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्यानं पोलिसांनी वेळीच दखल घेऊन आंदोलनकर्त्यांना ताब्यातही घेतलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली आहे. दरम्यान आंदोलकांनी यावेळी आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या त्वरित मान्य करण्यात याव्यात, अन्यथा राज्यभरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा इशारा देखील दिला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं. उपोषणाला आज 9वा दिवस असून उपोषणामुळे दिवसागणिक जरांगे यांची प्रकृती खालावत आहे. मात्र याकडे शासनानं दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. याचा निषेध म्हणून आज मुंबई आग्रा महामार्गावर सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. परिणामी पोलिसांनी दखल घेऊन आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. या आंदोलनामध्ये भानुदास बगदे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, निंबा मराठे यांच्यासह मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
दादा जरांगे पाटलांनी वेळोवेळी सरकारला उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्यासाठी लक्ष वेधले आणि मराठा समाजाची मागणी मंजूर करतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. पण आता मनोज दादा जरांगे पाटलांची तब्येत इतकी खालावलेली आहे, मनोज दादाच्या तब्येतीकडचं इतकं दुर्लक्ष करतायत सरकार आणि मागण्यांकडे मराठा समाजाच्या इतकं दुर्लक्ष करतायत. पण मनोज दादा जरांगे पाटलाच्या तब्येतीला किंवा मनोज दादांना काही झालं तर सर्वस्व जबाबदार या सरकार राहील. कारण महाराष्ट्र काही झालं तरी सरकार जबाबदार राहील. कारण मनोज दादा जरांगे पाटलाची तब्येत जर काही मनोज दादाच्या तब्येतीला काही झालं तर नक्कीच महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. ही सरकारने नोंद घ्यावी. आणि मनोज दादा जरांगेंनी ज्या मागण्या सांगितल्या आहे, सकल मराठा समाजाची हीच मागणी आहे धुळे सकल मराठा समाजाची की लवकरच मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे. जय जिजाऊ.